नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा हा मोठा निर्णय. या कामासाठी कर्मचारी 30 दिवसाची रजा घेऊ शकतात, पगार कापला जाणार नाही. बघा, Government Employees holiday याबद्दलच अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे मोदी सरकारचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय. या कामासाठी कर्मचारी 30 दिवसाची रजा घेऊ शकता. बघा, पगार कापला जाणार नाही. Government Employees holiday update. Modi सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सरकारी कर्मचारी या कामासाठी 30 दिवसाची रजा घेऊ शकता. जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल आणि तुमच्या वृद्ध पालकांच्या काळजींची काळजी घेत असाल तर सरकारने आता एक मोठा दिलासा दिला आहे. तुमच्या पालकांची काळजी घेण्यासाठी तुम्ही 30 दिवसाची रजा घेऊ शकता. बघा, केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी गुरुवारी राज्यसभेत ही माहिती दिली आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 30 दिवसाची अर्जित रजा मिळू शकते, ज्यामध्ये ते त्यांच्या वृद्ध पालकांची काळजी घेऊ शकतात आणि इतर अनेक वैयक्तिक बाबींची काळजी घेऊ शकतात. त्यांनी माहिती दिली आहे की केंद्रीय नागरी सेवा म्हणजे रजा नियम 1972 अंतर्गत कर्मचाऱ्याला दरवर्षी 30 दिवसाची अर्जित रजा आणि 20 दिवसाची अर्धवेत रजा आणि 8 दिवसाची कॅज्युअल रजा आणि 2 दिवसाची मर्यादित रजा मिळते. या सर्व रजा वैयक्तिक कारणासाठी घेता येतात. डॉक्टर सिंग यांना विचारण्यात आले की केंद्र सरकार वृद्ध पालकांच्या सेवेसाठी त्यांच्या कर्मचाऱ्यांना काही विशेष रजा सुविधा देते का? यावर त्यांनी सांगितले की यासाठी वेगळ्या विशेष रजांची आवश्यकता नाही, कारण आधीच उपलब्ध असलेल्या रजांमुळे ही गरज पूर्ण होऊ शकते. दरम्यान दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हणाले की भारत 3 प्रकारचे लघु मॉड्युलर रिॲक्टर म्हणजे SMR विकसित करत आहे. यापैकी एक रिॲक्टर हायड्रोजन उत्पादनासाठी असेल आणि भविष्यात ऊर्जा संकटाचा सामना करण्यासाठी हे तंत्रज्ञान खूप प्रभावी ठरू शकतो आणि भारताला स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने हे एक मोठे या ठिकाणी पाऊल ठरेल. व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी सरकारी कर्मचारी आहेत या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा मोदी सरकारचा मोठा निर्णय असणार आहे. कोणकोणत्या कामासाठी कर्मचारी 30 दिवसाची रजा घेऊ शकतात व तुमचा जो पगार आहे तो कापला जाणार नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.